महापौर, उपमहापौर पदाची इलेक्शन ही गुप्त पद्धतीने झाली पाहिजे.
माझाच बाईक आता.
मग ऑपरेशन शिटी काय आहे ते लोकांना कळलं. अजू पाटील बहुजन विकास आघाडीचे धडाडीचे कार्यकर्ते आणि मार्शल उपमहापौर यांची निवड झाली, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. जी अपेक्षित होती, फक्त जास्त मतांनी व्हायला पाहिजे होती. जी अपेक्षित होती ती झाली. लोकशाहीमध्ये इलेक्शन लढणं सगळ्यांना अधिकार असतो, त्याप्रमाणे झाली इलेक्शन.
किती लोक संपर्कात आहे तुमचे?
आता लाईन लागलेली बघितली नाही का? आता लाईन लागलेली बघितली नाही का तुम्ही? लावू लाईन, लावू.
ऑपरेशन लोटसची त्यांनी सांगितलेलं.
ऑपरेशन शिटी काय ते कळेल. लाईन लावू, थांबा.
बस बस, आपा दे माईक.